तर मित्रांनो, आज आहे रविवार आणि आज आमच्याकडे आहे चिकनचा बेत. तर बघूया काय काय तयारी चालू आहे. आणि पाऊस बघा किती आहे. हा मे महिन्यात पाऊस. ठीक आहे, चला. मुसळधार पाऊस आहे रविवारी. बघा किती पाऊस आहे, थेंब थेंब रिमझिम रिमझिम चालूच आहे आणि एकदम हिरवंगार झालंय सर्व ठिकाणी. बघा काळी मिरी बघा किती झाडाला आले. आणि ह्या वर्षी एक पण आंबा लागलेला नाही आहे. चला, काय काय घरी तयारी चालू आहे बघूया. जिजा काय करते बघूया. ऋग्वेद खेळायला बसलाय. ऋग्वेद काय करतोय? खेळतोय?
हा, प्रॅक्टिस करतो.
हा, खेळ खेळ. जिजा, ए जिजा, काय करते तू? काय करते? काय करते तू?
मोबाईल ते हे ठेवते ना ते हे.
काय हे?
हे.
बाबा काहीतरी काम करतायत. हा, बस एवढं बस झालं. बाबा काहीतरी काम करतायत. हा, हे तू बनवलं?
नाही, दादाने बनवले.
मग तू काय केलंस?
मी ते कलर केले हे बघा.
कुठे कलर केलास?
हो का?
काय काम नाही करत तू जिजा. चला, आई काय करते बघा. आई काहीतरी चिकन करते बघते. बघूया चुलीवरचं चिकन. गावी आलं ना की चुलीवरचं चिकन खायला जी मजा असते ना, ते मस्त आहे. बघा, आईने भाजी लावायची म्हणून मस्तपैकी परसानावर वाफे करून ठेवलेत बघा. कुठे आई? हा, चुलीवरचं चिकन.
कोणाला दाखवतंय?
नाही, व्हिडिओ करतोय फक्त, सगळे बघतील ना मग. चुलीवरचं चिकन चालू आहे, आई बनवते मस्तपैकी. चूल बघा, फुकणी बघा आईची, बांबू घेतलाय.
केळी दाखवतो, केळी. आमच्या घराला केळी झाडाला केळी आलेत बघा. ती बघा केळी. आमची केळी त्या घरात गेलेत, पिकाला आलेत केळी. हे बघा, नारळ लावलेले आहेत. एक तमालपत्राचं झाड कुठे गेलं तमालपत्र? ते बघा तमालपत्र. तमालपत्र आणि आंब्याचं झाड एकसारखंच दिसायला लागलंय. इथे ही एक केळी आता वेसावळची. बाबांना सांगतो, नारळाचं जरा साफसफाई करतील. पाऊस बघा. प्रज्ञा काय करते बघूया आपण. हा, हे प्रज्ञा काय करते बघूया. हे बघा, हे बापू गेले. हा, हे बघा, नुसतं हिरवंगार करून ठेवलंय. ऋग्वेद, काय चालू आहे?
मी खेळतोय.
किती वेळा खेळशील?
हे बघा, हे बघा, दोन
ते केळीचा गड दाखव, घेऊन ये केळीचा गड लवकर.
ते
केळीचा गड घरात ठेवलायस तो घेऊन ये. केळी आणलीस?
आ,
कुठून काढलीस?
मी झाडावर काढली.
पिकली आहेत का?
हा, पिकले.
हा, चालेल चालेल.
हा.
जा, बाबांना पाणी घेऊन ये जा. अरे आत ठेव जा, आत ठेव जा.
आणि
अरे ठेव रे. आणि बाबांना पाणी घेऊन ये. बोल. आणि कुठे कुठे फिरायला गेलीस तू? मोठ्याने बोल.
खायला खायला डॉक्टर आहे
हा, कोणा कोणाकडे फिरायला गेलीस? मावशीकडे गेलीस का? मावशी आजीकडे? तू तिकडे नदीमध्ये फिरलीस का? आणि मामाकडे पण गेलेलीस का? मग मामाने तुला काय काय दिलं खायला?
काय नाही.
काय ना दिलं? बघा, मामा व्हिडिओ बघतो, मग मामाला सांगेन मी नाव. अजून काय काय दिलं? कुठे कुठे गेलीस? ट्रेननी गेलीस का?
हा.
आणि
मग फुल काढलं.
हा, फुल काढलं मी. दाखव मला फुल, चल दाखव, चल फुल दाखव, चल मला.
हे बघ. हे बघा. हे ते बघ.
हा चालेल. अजून
बाबांनी फणस आणलंय ते बघायला चला. पप्पा, बाबांनी फणस आणलाय.
दाखव, चल जिजा दाखव फणस कुठे दाखव. बाबा काय करतायत? पडली असती आता. चल या.
हे बघा.
उचलता येईल का तुला? उचल उचल.
भारी.
हा, असू दे, चालेल. माळा दाखव, गच्ची दाखव, चल तुमची.
चला, आता मी तुम्हाला आमची गच्ची दाखवायला चालले.
जिजा, ए जिजा, गच्चीवरनं बघूया निसर्ग कसा दिसतोय. हे
पप्पा, केळीचं झाड.
काय? केळीचं झाड आहे. केळा बघ केवढा कोका आलाय,
हा.
केवढा मोठा केळी आली बघ त्याला, ते बघ.
हा.
केळीचा कोका आहे तो बाळा, केळीचा कोका आहे. दाखव. हे बघ किती केळी बघा आपल्या इकडे आलेत, आहे ना? केळीच केळी आहेत.
पप्पा, पप्पा, ती बघा केळी.
हा, ती दाखवली मी केळी आलेली आपल्याला. चला इथे या.
पप्पा, फुल. पप्पा, फुल बघा.
फुल, हा हा, फुलं पण दाखवले आपण ना. इथून या रस्ता किती बघा, जंगल बघा किती एकदम घनदाट झालं एकदम जंगल. एक आंबा नाही आहे ना ऋग्वेद?
हा.
या वर्षी आंबा नाही आहे ग बाई, तो आंबा नाही आला या वर्षी, हापूस आंबा नाही.
हा. पप्पा, यावर्षी आंबा नाही आला.
मग आंबा नाही तर काय करायचं?
अरे हाय, आपल्याकडे आंबा आहे.
कुठे आहे?
अरे हाय, बॉक्स
कुठल्या बॉक्समध्ये आंबे आहेत?
ब्ल्यू कलरचा.
अगं झाडाला कुठे आपल्या आंबा आहे?
झाडाला आंबे नाही आले आज.
तुला कुठे आंबा दिसला? ए, तुला कुठे दिसला आंबा?
दिसला फुलसुरे दिसला मला.
काय पण तुला हे वडे कोणी बनवले?
मम्माने.
चला या बघू खाली, चला येईल, चला चला, ए हळू चल दिला. चला खाली चला, हळूहळू चला. बघा किती हिरवगार झालंय.
हळूहळू चला खाली. बघा, प्रज्ञा वडे करते मस्तपैकी, कोंबडी वडे. आई चुलीवरचं चिकन हे बघा, मस्तपैकी कोंबडी वडे झणझणीत. हे बघा, एक वडी चोर बघा आली, वडी चोर बघा आली. हे बघा, हे बघा, ही चोर बघा, वडे वडे खाणारी माणसं आली बघा. हा काय रे, पाटी पाटी काय हे? केळीच्या पानावर वडी बघा मस्तपैकी. चला चला चला, ए बाहेर चला. ए ए हे चॅप्टर पोर आहेत. ही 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 सगळ्यांना दम देते आजीबाई. बाबांचं काम चालू आहे. पावसामध्ये काम करते, सांगतो तिला पावसात काम करू नको, तरी पावसात काम चालू आहे. काय करते? त्याच्यामध्ये कसं झाड येईल? हे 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 वाफी करायला पाहिजे तशी.
लावायचा हळद आहे ना.
चिकन बघू झालंय का? चुलीवरचं चिकन बघा. बघ झालं काही? दाखवू का हे काढून?
हात खराब आहे ना.
हवा हे फडक्याने घे.
हात हात होते.
चिकन चुलीवरचं. आता पाणी बघ कसं मस्त येतं ते बघ. आता पाणी चांगलं येतं तिथे. हा, मस्त कड आलाय. चालेल, चला.
आमचा चॅनल आवडला असेल मग आम्ही त्याच्यामध्ये अजून काय कुठला व्हिडिओ बनवू ते तुम्ही आम्हाला कमेंट करा आणि ते कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे आम्ही त्याचा व्हिडिओ बनवू. आणि तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा.
ओके. आणि आमच्या चॅनलचं नाव?
आणि आमच्या चॅनलचं नाव @rugvedjija kokanchimule आहे. जर का तुम्हाला आमचं चॅनल आवडत असेल तर तुम्ही त्या लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. बाय.
तुम्हाला काय म्हणायचं आहे का? तुम्ही काहीतरी म्हणणार आहे का?